हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ गुढीपाडव्याच्या दिवसाचा आहे. तर तुम्हाला हा उशिराच अपलोड होत आहे. तर येथे मी सकाळपासून काय काय कामे केली सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर येथे सर्वात प्रथम मी फ्रेश झाल्यानंतर मग येथे मी रांगोळी काढण्यासाठी घेतलेली होती. एवढी काय मला रांगोळी खास येत नाही, जशी येते तशी काढलेली आहे मी पण. आणि मग त्यानंतर रांगोळी काढायचं झाल्यानंतर मग मला गुढीचं पण ओवाळून घ्यायचं होतं गुढीला पण. आणि मिस्टरांनी गुढी सर्व काय गुढीची तयारी करून घेतलेली होती सर्व. मग त्यांनीच वरती गुढीचं पण बांधून घेतलेलं होतं. तर तर तोपर्यंत मी खाली रांगोळी पण काढत होते. आणि मग त्यानंतर मला पुरणपोळीचा पण स्वयंपाक बनवायचा होता. तर येथे सर्व काही रांगोळीचाच राडा करून ठेवलेला आहे. आणि एक साईड स्वरा पण तिथे रांगोळी काढत होती. सर्व काही तिनं रांगोळीच करून ठेवलेली होती. आणि सण म्हटला का सर्व काही कामाची पण धावपळ असते. मग ते ते मला पण स्वयंपाक करायचा होता आतमध्ये. तर मग सर्व काही रांगोळी पण मी काढून घेतलेली होती. रांगोळी काही मला एवढी खास येत नाही, पण मग जे जशी येते तशी काढलेली आहे. आणि रांगोळीशिवाय आपल्या सणाला पण शोभा येत नाही, त्यामुळे मग मला थोडीफार का होईना रांगोळी काढावंच लागत असते दारापुढे. आणि त्यामध्ये स्वराचं पण चाललेलं होतं मला रांगोळी काढायची, तर ती पण तेथे काढत होती. आणि त्यानंतर मग आतमध्ये आल्यानंतर मला पण स्वयंपाक करायचा होता. तर मग येथे मी गुळवण्याचं तयार करत होते. सर्व काही साहित्य तयार करून ठेवलेलं होतं. आणि मग त्यानंतर मग आता गुळवण्याची तयारी करायची होती. तर मग सर्व काही असं गुळवणी मी हे करून घेत होते. त्यामध्ये तांदूळ टाकलेले होते, तर ते थोडे असे घट्ट पण झालेले होते, त्यामुळे मग सर्व काही असं हलवून घेत होते मी. मग त्यानंतर मग साराची पण तयारी करायची होती. तर मग सर्व काही कांदा वगैरे सर्व काही भाजून ठेवलेलं होतं मी. तर मग लगेच साराला पण फोडणी द्यायची होती. आणि त्यानंतर मग वरती गुढीला पण ओवाळायचं होतं, त्यामुळे मग सर्व काही असं पटपट आवरून घेत होते. तर मग गुळवणी आणि साराची तयारी करून ठेवलेली होती, त्यामुळे मग लगेच पटकन मला पण करता आलं. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साराच्या आमटीची पण रेसिपी शेअर केलेली आहे. तर मग आता मी सर्व काही आता साराच्या आमटीची तयारी करून ठेवलेली होती. तर मग आता पातेल्यामध्ये थोडं तेल ओतलं आणि मग जे वाटण केलेलं आहे ते वाटण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तर त्यामध्ये थोडं जिरे, मोहरी हे सर्व काही टाकून घेतलेलं होतं. तर त्याचे छान असं तडतडल्यानंतर मग लगेच वाटण पण टाकून घेतलं होतं मी. तर वाटण असं छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं असतं. येथे तुम्हाला थोडा अंधारच दिसत असेल तर बाहेरचं वातावरण पण ढगाळ वातावरण झालेलं होतं आणि त्यातले त्यात आता लाईट पण गेलेली होती, त्यामुळे मग सर्व काय असं अंधारच झालेलं होतं तिथे. तर तेलामध्ये मग जे वाटण तयार केलेलं होतं तर ते वाटण मी तेलामध्ये टाकून घेतलेलं होतं. तर मग त्यानंतर मग थोडं वरून आपले लाल तिखट, हळद हे सर्व काही टाकून घेतलेलं होतं. वाटणामध्येच मी मसाला टाकून घेत असते, मग त्यामध्येच दळत असते. तर इथं पुरणाचं पाणी पण काढून ठेवलेलं होतं. आपण पुरणासाठी जी हरभऱ्याची डाळ टाकलेली असते शिजण्यासाठी, तर आपण ती त्याच्यातलं पाणी काढून घेत असतो. तर ते पाणी फेकून न देता तर आपल्याला साराची आमटी बनवायची असते. तर मग येथे मी सर्व काही पूजाची पण तयारी करून घेतलेली होती. तर मला गुढीची पण पूजा करायची होती. तर मग येथे मी गुढीची पण पूजा करत होते. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. वसंत ऋतूच्या आगमनी कोकिळा गाई मंजूळ गाणी, नववर्षाच्या शुभदिनी सुखसमृद्धीची नांदो जीवनी. गुढी उभारू आकाशी बांधून तोरण दारी, गा काढू रांगोळी अंगणी हर्ष पेरू मनोमनी. मिळून आपण गुढी उभारू होऊन सारे एक, सर्वांकडे पोहोचू आपण. एकात्मतेचा संदेश उभारून आनंदाची गुढी दारी, जीवनात येवो रंगत न्यारी, पूर्ण होवो आपल्या इच्छा आकांक्षा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. येथे मग सर्वांची गुढीची पण पूजा झालेली होती. तर मग शंभू आणि स्वराची पण पूजा झालेली होती. तर मिस्टरांनी आणि मी पण पूजा करून घेतलेली होती. तर मग त्यानंतर आमचं सर्वांचं पण फोटोशूट झालेलं होतं. तर माझा पुतण्या पण आलेला होता. तर मग त्यानंच आमचे सर्व काही फोटो काढलेले होते. मग त्यानंतर मला मग थोडे कामं राहिलेले होते, ते पण आवरून घ्यायचे होते. तर मग सर्व काही आवरल्यानंतर मग बारा वाजता गुढीला पण नैवेद्य दाखवून घेतलेला होता. तर सर्व काही स्वयंपाक पण मी करून घेतलेला होता आणि आतमध्ये गुढी आणून न गुढीला पण नैवेद्य दाखवायचा होता. तर मग सर्व काही गुढीला देवांना पण नैवेद्य दाखवून मग आम्ही सर्व काही जेवण्यासाठी बसलेलो होतो. तर असा होता गुढीपाडव्याचा दिवस. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.